या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरात संचारबंदीच्या पार्श्वभूमीवर सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा सुरळीत असून दूध, भाजीपाला, स्वयंपाकाचा गॅस आदी सेवा सुरळीत राहावा यासाठी सिन्नर नगर परिषदेने तुफान आलया या फाउंडेशनच्या मदतीने आडवा फाटा भागात भरणाऱ्या भाजीपाला मार्केटला नियोजनबद्ध आखणी करून देत संसर्ग कमी होईल याकडे लक्ष दिले आहे. कोरोना विषाणूचा संसर्ग टाळण्यासाठी लॉकडाऊन झाल्यानंतर नागरिकांची जीवनावश्यक वस्तू विशेषतः भाजीपाला खरेदीसाठी गर्दी होऊ नये म्हणून सिन्नर नगरपालिकेने शहराच्या मध्यवर्ती भागात भरणारा दैनंदिन भाजी बाजार आडवा फाटा येथील वंजारी समाज मैदानावर स्थलांतरित केला. मात्र तेथेही गर्दी वाढत असल्याचे लक्षात येता प्रशासनाच्या वतीने 3 ठिकाणी भाजी बाजाराचे विभाजन केले व आडवा फाटा भागात भरणाऱ्या भाजी बाजारात तुफान आलया या संस्थेच्या मदतीने प्रत्येक भाजी व्यापाऱ्यांमध्ये विशिष्ट अंतराची आखणी करण्यात आली व विक्रेता व ग्राहक यांच्यामध्ये सामूहिक अंतर ठेवण्यात आल्याने गर्दीचे प्रमाण कमी दिसत आहे. यामुळे भाजी विक्रेताही समाधानी असून त्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.
सिन्नर नगर परिषद व तुफान आलिया ग्रुप यांनी जे इथं आखणी करून दिलेली आहे, त्यानंतर इथं बसण्याची व्यवस्था झालेली आहे, मध्ये अंतर व्यवस्थित सोडलेलं आहे. तर मी सर्व भाजीपाला विक्रेत्यांतर्फे त्यांचे जाहीर आभार मानतो.
सिन्नर नगरपालिका व तुफान आले इथं, तुफान आले इथं, तर यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो सर्वात चांगला आहे आणि सर्व कर्मचारी वृंद व स्वयंसेवक यांनी जे यो निर्णय घेतलेला आहे तो सर्वात अतिशय चांगला आहे.
तुफान आलिया
आणि या सर्वांनी इथं येऊन जे प्रोत्साहन दिलं आणि प्रेरणा भाजीपाला संघटनेने त्यांना जो प्रेरणा भाजीपाला संघटनेने त्यांना जो प्रतिसाद दिलेला आहे तो असा त्यांच्या मागं राहील आणि
त्यांचे आभार मानतो.
त्यांचे आभार मानतो. आणि वंजारी समाजाने जे आम्हाला इथं बसायला सहकार्य केलं त्यांचे पण आभार मानतो.
अगदी सुटसुटीत व निश्चित केलेल्या जागेत भाजीपाला विक्रेता बसत असून ग्राहकांच्या संसर्गात येत नसून व्यवस्थितरित्या प्रशासनास सहकार्य करणाऱ्या ग्राहक व विक्रेत्यांचे सिन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष किरण डगळे व तुफान आलया या संस्थेच्या सदस्यांनी आभार मानत सर्वांना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार. आज मी ते सबंध देशभरामध्ये कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांमध्ये एक भयावह वातावरण निर्माण झालेलं आहे. शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी सूचना येत आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेल्या सूचनान्वये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरळीतपणे चालू ठेवाव्यात आणि बाकी सर्व गोष्टी लॉकडाऊन करण्यात आल्या असल्यामुळं जीवनावश्यक सुविधेचा एक भाग बनलेला भाजीपाला मार्केट याच्यामध्ये होणारी गर्दी पाहता प्रशासनाला एक पाऊल असं घ्यावं लागलं की आता हा बाजार पूर्णतः बंद करावा, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी एकत्र होत होती. ही गर्दी कशा पद्धतीनं आपल्याला सुस्थितीमध्ये करता येईल यासाठी सिन्नर नगर परिषदेचे सन्माननीय नगराध्यक्ष, सन्माननीय मुख्याधिकारी साहेब आणि आपल्या सिन्नर शहरातील जे सामाजिक कार्यामध्ये मुख्यत्वे करून हिरहिरीनं भाग घेणारं तुफान आलया हे मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी संयुक्तपणे नियोजन करण्यात आलं आणि ह्या बाजारामध्ये होणारी जी गर्दी आहे ती गर्दी आपल्याला कशा पद्धतीनं कमी करता येईल ह्या अनुषंगानं आज या ठिकाणी वंजारी समाजाचं जे ग्राउंड आहे ह्या ग्राउंडची पूर्ण सकाळी साधारणतः 5-5:30 वाजल्यापासून सबंध मित्रमंडळातली व्यक्ती, स्वयंसेवक त्यांनी या ठिकाणी आले आणि बाजार या ठिकाणी सुरूच होता. नागरिकांचा विरोध होता थोडासा की आम्हाला मोक्याची जागा मिळावं, पण त्यांनी देखील चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि या ठिकाणी साधारणतः 12 मीटरचा आपण अंतर ठेवलेलं आहे दोन दुकानाच्या मधला आणि प्रत्येकाला जाण्यासाठी नागरिकांना सोयीचं व्हावं या अनुषंगानं सगळं तयारी केली. सकाळी पाहिलं तर खूप परिस्थिती वेगळी होती, पण आज आत्ता जर आपण पाहिलं एक नजर टाकून तर एक सुस्थितीमध्ये चांगला बाजार बसलेला आता दिसतो आहे.
आज संपूर्ण देशावर कोरोनाचं खूप मोठं सावट आलेलं आहे, संकट आलेलं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरामध्ये काय नियोजन करता येईल? तर एकंदरीत जर बघायला गेलं तर प्रशासनाने त्यांचे कर्मचारी फार मोठ्या प्रमाणात कमी केलेले आहे. तर आपल्या सिन्नर शहरामधून तुफान आलया ग्रुपच्या माध्यमातून सिन्नर नगरपालिकेशी संपर्क करून किंवा तहसीलदारांशी संपर्क करून सिन्नरचं जे भाजी मार्केट असेल, फ्रूट मार्केट असेल, त्या संदर्भात कसं नियोजन करता येईल? कारण की लोक सध्या फार बाहेर पडतात, त्याचं नियोजन नव्हतं, गर्दी होत होती. तर आज सकाळी तुफान आलया ग्रुपच्या माध्यमातून सकाळी 6 वाजता कमीत कमी 20 ते 15 मेंबर इथं आले. त्याच्यानंतर त्यांनी सगळं मार्किंग केली आणि आज जर बघायला गेलं तर जे 8 दिवसामध्ये जे जे नियोजन नगरपालिकेकडनं शक्य झालं नव्हतं ते नगरपालिकेच्या मदतीनं तुफान आलया ग्रुपच्या सर्व मेंबरनी ते नियोजन आज शक्य केलं आणि खूप खूप मोठ्या प्रमाणात चांगला बाजार आज भरलेला आहे आणि सगळ्यांमध्ये अंतर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आता सिन्नरमध्ये तरी मला वाटतं सिन्नरचा बाजार बंद होणार नाही. खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन आहे.
मी घराच्या बाहेर उभा असताना माझे मित्र इंजिनियर दत्ता बोराडे साहेब भेटले.
त्यांना भेटल्यानंतर त्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी मला त्यांची संकल्पना सांगितली. आम्ही तुफान आला हा ग्रुप सिन्नरमध्ये नागरिकांना भाजीपाला घेताना शासनाने जे मार्गदर्शन केलं त्या नियमानुसार किती अंतर उभं आहे ते मार्किंग करून देतोय. आणि तेव्हा मला अतिशय चांगलं वाटलं की आपले सोबतचे सहकारी सगळे, राजा भाऊ असेल, दत्ता भाऊ असेल, तुफान आले सगळे सदस्य काहीतरी समाजासाठी, आपल्या शहरासाठी काहीतरी चांगलं काम करताय. तशीच कल्पना माझ्या डोक्यात लगेच भेटली, मी लगेच जागृत झालो. माझे club Sinnar rotary club of सिन्नरचे माझे अध्यक्ष चैतन्य असेल, सेक्रेटरी प्रशांत असेल, उदय असेल किंवा आमचे सर्व सदस्य असेल, आमच्या डोक्यात बी आयडिया आली की सिन्नर शहरासाठी आपल्याला काय करता येईल. त्यासाठीच आम्ही चर्चा करण्यात तहसीलदार साहेब, माननीय तहसीलदार साहेबांसोबत बोललो आणि शिवसाहेबांसोबत बोललो आणि इथे पण नगराध्यक्ष साहेबांसोबत चर्चा करण्यासाठीच आलो होतो. तर आम्ही पण आमच्या क्लबतर्फे सिन्नर शहरातल्या ज्या गरजू लोकांना धान्य आणि पीठ पुरवण्याचा आम्ही बी कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि जेणेकरून सिन्नर शहरातल्या गोरगरिबांना बी दोन वेळेचं अन्न मिळेल अशी काळजी घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या सिन्नरच्या शहरातल्या सगळ्या लोकांनी काळजी घ्यावी, सुरक्षित राहावं. आपले सिन्नर नगरपालिकेतले सर्व कर्मचारी, तहसीलदार व पोलीस स्टेशनचे सर्व लोक अहोरात्र मेहनत घेऊन आपल्या आरोग्यासाठी मेहनत घेत आहे, त्यांना आपण सहकार्य केलं तरच सिन्नर शहराचं आपलं स्वास्थ्य टिकून राहील.
च्या पार्श्वभूमीवर जसं देशाचे पंतप्रधान असेल, राज्याचे मुख्यमंत्री असेल, दिवसांगणिक तासांगणिक जो बदल घडत चालला आहे त्याच अनुषंगाने या सिन्नर शहरामध्ये पण वेगवेगळे बदल घडून माणसाची सुरक्षता, नागरिकांनी या करोनापासून आपला बचाव करताना वेगवेगळे निर्णय घेण्यात येत आहे. मागील काही 8 दिवसापूर्वी निर्णय घेण्यात आला की गावातला जो भाजीपाला आहे तो या वंजारी समाज मैदानावर आपण घेण्यात आला आहे. पण हे करत असताना उद्देश आपला एक होता की लोकांनी एकत्र येऊ नये आणि थोडं गॅप गॅपने राहिलं तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकेल, त्या अनुषंगाने प्रयत्न केला गेला. परंतु त्यानंतर ही वंजारी समाज मैदानावर या भाजीपाला मंडईमध्ये खूप गर्दी व्हायला लागली आणि हा प्रश्न मोठा उपलब्ध झाला. मग त्या अनुषंगाने आमचे मित्र तुफान आले या ग्रुपचे सर्व सदस्य, दत्ताभाऊ असेल, राजूभाऊ असेल, शुभम असेल, डॉक्टर असेल, या सर्वांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपण काहीतरी इनिशिएटिव्ह घेतलं की जसं आपण मागे 2-3 वेळेस वेगवेगळे उपक्रम घेतले, हा उपक्रम आपण घेऊ. शेवट हा विषय एक शहराचा आहे, त्या नागरिक म्हणून आपण जर काही करू शकलो, या करोनाला लांब पाठवायचं असेल तर आपल्याला नक्कीच इनिशिएटिव्ह घेऊ लागेल. त्या अनुषंगाने काल नगर परिषदेमध्ये छोटीशी मिटिंग घेण्यात आली, मुख्याधिकारी होते, हे सर्व आम्ही उपलब्ध होतो आणि त्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली की जर या ठिकाणी आम्ही स्वतः एकत्र येऊ आणि प्रत्येक भाजीपाला विक्रेत्याला आम्ही सेपरेट मार्किंग करून देऊ आणि मार्किंग करत देत असताना प्रत्येकामध्ये एक गॅप राहील, प्रत्येका सुटसुटीत राहील, एक लाईनीमधले अंतर जवळपास 12 एक मीटरचं ठेवण्यात येईल. आणि त्या अनुषंगाने सकाळी आज पहाटे 6 काम चालू केलं, जवळपास 11:30-12 वाजेपर्यंत जवळपास 6 तासाचा कालखंड या कामासाठी लागला. आणि आज तुम्ही बघितलं असेल जी भाजी मंडई जी एक लाईनीमध्ये बसली होती, आज ती विस्तृत करून जवळपास 5 ते 6 लाईनीमध्ये बसलेली आहे. आणि यामध्ये जसं सहकार्य तुफान आलिया ग्रुपचं केलं आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करेल. मागील काही दिवसापासून ते वर्षापासून ते खूप वेगवेगळे उपक्रम घेतात, त्याचं इनिशिएटिव्ह खूप चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जी आहे, जी जिद्द आहे की घाबरायचं नाही, हारायचं नाही, तेच या ठिकाणी केलं आहे. आणि त्याच अनुषंगाने मी या नागरिकांना सांगेल, दुकानदारांना सांगेल की ह्या जसं एक व्यक्ती म्हणून ते आपल्या देशाचं असेल, देशाचं एक हित असेल, देशाचं राज्याचं हित असेल, तसं शहराचं हित म्हणून ते पुढाकार घेतात. तसंच पुढाकार या शेतकरी वर्गाने घेणं गरजेचं आहे, व्यापारी वर्गाने घेणं गरजेचं आहे, तसंच नागरिकांनी घेणं गरजेचं आहे की लोकं हे आपल्यासाठी करतायत, त्याचा फायदा आपण सर्वांनी घ्या आणि ह्या गोष्टीपासून, करोनापासून मुक्त करण्यासाठी जो कुठला उपाय राहील त्या उपायामध्ये सहभाग व्हा. आणि मी नक्कीच व्यापारी वर्गांचंही अभिनंदन करेल की त्यांनी सकाळी सकाळी चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्यामुळे हा आज तुम्ही परिसर बघितला, हा वेगळ्या स्वरूपात बदल झाला आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतोय. तुफान आलिया ग्रुप या सर्वांचं अभिनंदन करतो. नागरिकांना मी पुन्हा पुन्हा आवाहन करतो, आपण भाजीपाला घ्यायला येत असेल तर कृपया विनंती आहे, घरातील एक सदस्याने बाहेर या, तर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. उगाचच ते नवरा बायको बरोबर घेणं, कोणीतरी मुलाला बरोबर घेणं ही चुकीची पद्धत अवलंबू नका. शेवट आपण चांगलं तर आपलं शहर चांगलं आणि या शहराचं, या देशाचं भलं करण्याची ताकद या प्रत्येक नागरिकाचं आहे. फक्त प्रशासन त्याच्यावर काम करू शकत नाही, तर प्रत्येक नागरिकांनी काम करणं गरजेचं आहे, असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात मध्यवर्ती ठिकाणी भरणारा बाजार आज आडवा फाटा येथील वंजारी समाज मैदानावर भरलेला पाहतात. गेल्या 2-3 दिवसापासून हा बाजार इकडेच भरतो आहे. येथे ग्राहकांची तुरळक अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते. कॅमेरा पर्सन अक्षय गायकवाड, प्रशांत सोनवणेसह video journalist Pravin Jadhav, SN news.